नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. कॉम्प्युटर प्रशिक्षण दिलेल्या विद्यार्थ्यांचे अठरा लाख रुपये राजकुमार पाटील यांनी बुडविले. यशस्वी कॉम्प्युटर केंद्र चालक रामदास गुडे यांचा आरोप. कॉम्प्युटर प्रशिक्षण पैशाच्या मागणीसाठी एक मे रोजीपासून तहसील समोर उपोषण सुरू. तोडगा नाही निघाल्यास आत्मदहन करणार रामदास गुडे यांचा इशारा. साईकृपा शिक्षण व कृषी बहुउद्देशीय मंडळाचे राजकुमार यांना तहसीलदार यांची नोटीस. माझ्या आत्मदहनास राजकुमार पाटील यांना जबाबदार धरा, रामदास गुडे यांची मागणी.
काय मागणी काय आता तुमची शेवट?
माझी मुख्य मागणी अशी आहे की मी एक मे पासून आजपासून उपोषणाला बसलेलो आहे व याच्यात अ, माझी पूर्ण रक्कम न दिल्यास व याच्यावर तोडगा न निघाल्यास मी कधी आणि कुठेही आत्मदहन करणार आहे. याची पूर्ण स- जबाबदारी जी आहे ती संस्थेची व राजकुमार पाटील यांची असणार आहे. तरी मला शासनाला अशी विनंती करायची अशी गरज आहे की बाबा त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा व माझी जी रक्कम बुडवलेली आहे त्याच्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मी शासनाला विनंती करतो.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. कॉम्प्युटर प्रशिक्षण दिलेल्या कामाचा मोबदला अठरा लाख तीस हजार रुपये देण्याच्या मागणीसाठी परंडा तालुक्यातील आवार पिंपरी येथील रामदास गुडे यांनी गुरुवार दिनांक एक मे रोजीपासून तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं आहे. तोडगा नाही निघाल्यास आत्मदहन करणार असल्याचे रामदास गुडे यांनी सांगितले आहे. या प्रकरणी तहसीलदार यांनी साईकृपा शिक्षण व कृषी बहुउद्देशीय मंडळाचे राजकुमार पाटील यांना नोटीस देऊन तक्रारदार रामदास गुडे यांच्या अर्जानुसार तात्काळ कारवाई करून अहवाल सादर करण्याची नोटीस दिली आहे. मात्र तहसीलदार यांच्या नोटिसीचं उत्तर किंवा कोणतीही कारवाई केली नसल्याचे गुडे यांनी सांगितले. रामदास गुडे यांनी जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की मी परंडा येथील हिंदूराव पाटील कॉम्प्लेक्स येथे यशस्वी कॉम्प्युटर्स नावाचं प्रशिक्षण केंद्र सुरू केलं होतं. त्या जागेचा करार मालक हिंदूराव पाटील यांच्यासोबत झाला होता व त्यांचा मुलगा राजकुमार पाटील नंदकुमार पाटील कॉम्प्लेक्सचे सर्व व्यवहार पाहत असल्यानं त्यांची चांगली ओळख होती. त्यातच त्यांनी साल सन दोन हजार बारामध्ये मला त्यांची साईकृपा शिक्षण व कृषी बहुउद्देशीय मंडळ परंडा येथे महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य विकास योजनेअंतर्गत कॉम्प्युटर प्रशिक्षण करण्याची योजना आणतो, तुम्ही तेथे शिक्षक म्हणून काम करा व मी तुम्हाला प्रत्येक विद्यार्थ्यामागे एक हजार रुपये देतो असं तोंडी करार करून आम्ही कामाला सुरुवात केली होती. सन दोन हजार बारा ते दोन हजार पंधरा या कालावधीत एक हजार आठशे तीस विद्यार्थ्यांना कॉम्प्युटरचं प्रशिक्षण दिलं. त्याचा एकूण मोबदला अठरा लाख तीस हजार रुपये होतो. तो मला राजकुमार पाटील यांनी मला आजपर्यंत दिला नाही. त्यानंतर ते भाजपा पक्षाचे तालुका अध्यक्ष झाल्यानं नेहमी भेटत असे व आज होईल बिल जमा दोन दिवसांनी होईल असं म्हणून वेळ मारून नेत होते. त्यानंतर एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी माझे चुलत बंधू श्रीरंग गुडे व देवानंद टकले राहणार परंडा यांनी मध्यस्थी करून मार्च संपला की तुमची सर्व येणे असलेली रक्कम आम्ही राजकुमार यांच्याकडून घेऊन देतो असं म्हणाले. त्यानंतर मी एकोणावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी त्यांची भेट घेऊन पैशाची मागणी केली असता मी पैसे देणार नाही, तुला काय करायचं ते कर असं म्हणाले. माझा पूर्ण परिवार रस्त्यावर आला आहे. मला अनेक लोकांचे देणे झाले आहेत. जर मी माझी रक्कम मला मिळाली नाही तर मला आत्महत्या करण्यापलीकडे दुसरा पर्याय नाही. मागणीनुसार पैसे मिळाले नसल्यानं रामदास गुडे यांनी दिनांक एक मे रोजीपासून परंडा तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू केलंय व तोडगा नाही निघाल्यास मी आत्मदहन करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. यास राजकुमार पाटील यांना जबाबदार धरावे असे यावेळी म्हटलं आहे.
तुमचं नाव गावपासून सांगा.
मी रामदास दशरथ गुडे, राहणार आवारपिंपरी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव.
अं, कशासाठी उपोषणाला बसलाय तुम्ही?
मी माझी जी प्रशिक्षणाची रक्कम आहे अठरा लाख तीस हजार रुपये भेटण्यासाठी
कोणाकडे होती रक्कम ती?
साई कृपा प्रशिक्षण संस्था अध्यक्ष राजकुमार पाटील याच्याकडे आहे.
हां.
तर याचं जे आहे ते साधारणतः दोन हजार बारापासून दोन हजार पंधरापर्यंत मी कौशल्य विकास एन सी व्ही टी अंतर्गत संगणक प्रशिक्षण दिलेले आहे. तिथे मी स संगणक शिक्षक म्हणून काम केलेले आहे व तिथे मी सर्व माझं संगणकचा सेटअप वापरलेला आहे. त्यावेळेस त्यांनी प्रत्येक विद्यार्थ्याला एक हजार रुपये देतो असे म्हणून माझ्याशी तोंडी करार केला होता. त्यावेळेस नोटरी वगैरे एवढी प्रचलित नव्हती, त्यामुळे आम्ही तोंडी करार केलेला होता व त्या कामाला सुरुवात केलेली होती. त्याच्यानंतर दोन हजार पंधरामध्ये मी ज्यावेळेस पूर्ण रक्कम मागितली त्यावेळेस मला असं सांगण्यात आलं की माझे बिल अडकलेले आहेत अठरा लाख तीस हजार रुपये
किती रक्कम आहे तुमची? काय म्हणले, देतो म्हणले का नाही?
देतो म्हणलेले होते, त्यावेळेस देतो म्हणलेले होते, पण नंतर आता त्यांनी देणार नाही, तुला काय करायचे ते कर असे म्हणून माझ्याशी उद्धट भाषा वापरली व मला जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. तरी मला प्रशासनाला अशी विनंती करायची आहे की एक मे पासून मी आत्ता उपोषणाला बसलेलो आहे, पण मला जर काही जीवाला बरं वाईट झालं तर माझ्या याची पूर्णस्वी जबाबदारी राजकुमार पाटील व साई कृपा प्रशिक्षण संस्था या सर्व संचालक मंडळाची असणार आहे.
तहसीलदार साहेब तुम्हाला भेटले का?
हो, मी तहसीलदार साहेबाशी भेटलो. तहसीलदार साहेबांनी मला असं सांगितलं की मी त्या संस्थेला नोटिसा काढलेल्या आहेत, त्याच्यानंतर त्यांना मी रिमाइंडर देऊन अजून एखादी नोटीस काढतो म्हणून सांगितलेलं आहे.
त्यांनी काय उत्तर दिलं का?
त्या तहसीलदारच्या निवेदन नोटिसात त्यांनी काही उत्तर दिलेलं नाही अद्यापर्यंत.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.